नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेवीस सप्टेंबर रात्रीचे पावणे दहा वाजलेत. पाहूयात आज रात्री किंवा उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान अहिल्यानगरचे पूर्व भाग, जळगावमधील काही भाग, नाशिकच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. त्यानंतर जळगावच्या अजून राहिलेले भाग, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, धाराशिवकडे सुद्धा मुसळधार पाऊस झाला. पालघर, रायगडच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचे पूर्वेकडील भागांमध्ये आणि इकडे मराठवाड्याच्या बहुतांश भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बरसल्या. पश्चिम विदर्भात हलक्या सरी आणि पूर्व विदर्भात थोडासा पाऊस अपेक्षेप्रमाणे कमीच. कोकणात हलका मध्यम, दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. आणि जर सध्याची स्थिती पाहिली तर जे काही कमदाबाचं क्षेत्र होतं बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागांमध्ये, ते इकडे पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागांमध्ये आहे. आणि याच कमदाबाच्या क्षेत्रामुळे काल कोलकात्यामध्ये अतिवृष्टी झाली. त्यासोबतच एक जोड क्षेत्र जे आहे हवेचं, जे राज्याच्या आसपासून पाहायला मिळते मध्य महाराष्ट्र मराठवाड्याच्या आसपास, आणि याच जोड क्षेत्रामुळे राज्यात पाऊस हा जोर पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळाला. मात्र आज थोडंसं ढगाळ हवामान जास्त प्रमाणात राहिलं, थोडीशी थ वातावरण थंड होतं, त्यामुळे मध्य महाराष्ट्र मराठवाड्याच्या भागांमध्ये पावसाचे ढग थोड्या क्षेत्रावरती विकसित झाले किंवा हलक्याशा सरी झाल्या. बाकी इकडे थोडासा मराठवाड्याच्या नांदेड, हिंगोलीचा काय आसपासचा भाग असेल, लातूरचा काय भाग, या ठिकाणी थोडासा गडगडाट आणि पावसाच्या नोंदी झाल्या. अजून काही ठिकाणी पाऊस झाला असेल तर नक्की कमेंट करून कळवा. बाकी चंद्रपूरमध्ये आत्ता रात्री गडगडाटी पावसाचे ढग आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्येच गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता दिसते. राज्याच्या इतर ठिकाणी पावसाचे ढग नाहीत, ढगाळ हवामान आहे, मात्र विशेष पाऊस येणारे ढग राज्याच्या इतर ठिकाणी दिसत नाहीत. आणि जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या पूर्व भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व, अहिल्यानगर पूर्व हा भाग असेल किंवा इकडे सातारा, सांगली पूर्व, सोलापूरचे राहिलेले काही भाग असतील, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट किंवा मध्यम ते जोरदार पाऊस सरी बरसतील. पण व्याप्ती तीव्रता ही गेल्या काही दिवसांच्या तुलनेत कमी राहील आणि स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच या पावसाची शक्यता राहील, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता किंवा मोठ्या क्षेत्रावर पावसाचा अंदाज नाही. बाकी बदल असेल तर उद्या सकाळी सुद्धा कळवण्यात येईल. यानंतर अमरावती, वर्धा, चंद्रपूरचा भाग असेल पश्चिमेकडील भाग या ठिकाणी किंवा नागपूरचे पश्चिम भाग विशेष पावसाचा अंदाज नाही. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, नाशिक इतर भाग, धुळे, नंदुरबार आलेले इतर भाग क्वचित झाल्या तर हलक्या सरी होतील, विशेष मोठ्या पावसाचा अंदाज याही ठिकाणी नाही.
आणि हा आपण हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, पुणे घाट, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक घाट, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचं येलो अलर्ट आहे. त्यानंतर गोंदिया, गडचिरोलीमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचं येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, परभणी, हिंगोली, नांदेड, सातारा पूर्व, सातारा घाट, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट आणि सांगली या ठिकाणी हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जनाची शक्यता वर्तवली, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. राहिलेल्या भागात बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या पावसाच्या सरी होण्याची होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर पंचवीस तारखेचे इशारे पाहिले तर पंचवीस तारखेला यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचे येलो अलर्ट आहे. त्यानंतर भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, पुणे घाट, सातारा घाट मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बीड हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जनेची शक्यता. मुंबई, ठाणे, पालघर आणि सिंधुदुर्ग धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बाकी आपण अंदाज दिलेला आहे काल की राज्यात या आठवड्यात पाऊस कसा वाढणार आहे. बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पुन्हा पावसाची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सोबत एक पाऊल पुढे येऊन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला आर्थिक मदत करायची असेल तर जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या.